श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. श्री प्रसाद कुळकर्णी यांच्या प्रासंगिक प्रसाद या ललित पुस्तकातील मदतीचा हातभार हा खुसखुशीत भाषाशैलीत लिहिलेला लेख आपण ऐकणार आहोत. लेख मोठा मजेशीर आहे, तर ऐकूया मदतीचा हातभार. तसा मी घरात बायकोला थोडीफार मदत करतच असतो. अहो खरंच, म्हणजे वॉशिंग मशीन लावणे तर तुम्ही वाचलंच असेल, म्हणजे नसेल तर वाचा, इतकंच यातून सांगायचे. याशिवाय भाज्या, कांदे, बटाटे, टोमॅटो चिरून, आता चिरून म्हणजे अगदी विळीवर बसून वगैरे नाही हो, सुरीनेच देतो चिरून. तुम्हाला सांगतो, भेंडी नावाची भाजी चिरायला मला अजिबात आवडत नाही, बुळबुळीत कुठची. चिरताना तिच्या नावाचा सारखा उद्धार करत असतो मी. एकतर तिचे तुकडे सुरीला चिकटतात, नाही तर एकमेकांना सुरी आपटून आपटून ते खाली पाडावे लागतात. बरं, हिने 10 वेळा तरी सांगितलेलं असतं, वरचा मुकुट कापलास की बघ रे, आत काळं आहे का, असेल तर ती भेंडी घेऊ नकोस. आता याआधीही हे अनेकदा सांगून झाले, तरीही प्रत्येक वेळी ते रिपीट होतं आणि मला ऐकावं लागतं. 4-4 भेंडी एका वेळी घेऊन आणि डिशमध्ये त्यांना रांगेत आडवी घालून मी सुरीने सपकन त्यांचे मुकुट उडवतो आणि लगोलग शेपट्याही. 1-2 मुकुट सुरीला चिकटतात, 2 खाली पडतात. मग ते सुरीचे झटकत बसायचं आणि या सगळ्या झटापटीत ते काळं पाहायचं राहूनच जातं.
लक्षात आलं की कापलेल्या भेंडीचे तुकडे सुरीने उलट सुलट चेक करत राहायचे. बरंच झगडून भेंडी चिरणं पूर्ण होतं. मला वाटतं यालाच विटूनच भेंडी गवारी हा अपशब्द प्रचलित झाला असावा. यापेक्षा कांदे कापायचे असतील आणि उभे कापायचे असतील तर जरा उत्साह येतो. दोन भाग करून सटासट चिरत गेलं की झालं. हेच कांदे बारीक चिरायचे असेल की ही मला म्हणते, तू एवढं फाईन बारीक कांदे कसे चिरू शकतोस? मी नाही बाबा एवढे बारीक चिरू शकत. एकदा मी ऑब्झर्व करणार आहे तू चिरताना. या बोलण्याने मी लगेच सावध होतो आणि सहज स्वयंपाकघरात डोकावतो. 5-6 कांदे ओट्यावर काढलेले दिसतात. शेजारी टोमॅटोसुद्धा मख्खपणे उभे असतात. हिची नजर असतेच, लगेच म्हणते, देतोस का जरा 4 कांदे चिरून, तोपर्यंत मी तुला चहा टाकते. हा वीक पॉईंट ती पूर्णपणे जाणून असते. आम्ही विरघळतो आणि घेतो कांदे चिरायला. इतक्यात चहा समोर येतो. आधी गरम गरम चहा घे, याची घाई नाहीये. दाखवलेल्या आपुलकीने आणि प्रेमाने मला अगदी गहीवरून येतं. चहा छानच झालेला म्हणजे केलेला असतो आणि हिच्या हातचा चहा फक्कडच होतो. अहो, हे मी अगदी मनापासून वेळोवेळी बोलून दाखवतो आणि याचा फायदा नेमका कसा करून घ्यायचा हे बायकांना म्हणजे प्रत्येकाच्याच बरोबर कळतं. चहा ढोसून मी पुन्हा कांद्याकडे वळतो. अजूनही टोमॅटो का काढलेत याचा उल्लेखही हिने केलेला नसतो. ते आपले माझ्याकडे पाहत असतात. अखेर न राहून मीच विचारतो, अगं टोमॅटो का काढलेस? तेही चिरायचेत का? यालाच म्हणतात आपणहून पायावर धोंडा पाडून घेणे. यावर प्रश्न न समजल्यासारखी आधीही रिॲक्ट होते. कुठले रे टोमॅटो? तरी मी बावळटपणे उतरतो, हे ओट्यावर ठेवलेत ते. ते होय, चिरायचे आहेत खरं म्हणजे. तुला होत असेल तरच चिर, नाहीतर मी चिरीन, चारच तर आहेत. कांद्यांपेक्षा टोमॅटो चिरणं खूपच सोपं. फार न बोलता मी कांद्याकडून त्यांच्याकडे वळतो. टोमॅटो चिरत असतानाच अचानक ही येऊन ओट्यावर 2 बटाटे पण ठेवून जाते. त्यांच्या बाजूलाच तासणी ठेवते. माझं टोमॅटो चिरकामावरून लक्ष उडतं आणि ते सारखं बटाट्यांकडे जाऊ लागतं. तेवढ्यात ही म्हणते, तुझं आटोपलं का? मला फक्त 2च बटाटे चिरायचे आहेत. तू सगळं करत बसू नकोस हा उगाच. तुझं आटोपलं की सांग रे. 2च 4च हे फार विचारपूर्वक वापरले जातात बरं का. या सगळ्याला म्हणतात कृष्णनीती. मी टोमॅटो चिरतो, त्यानंतर बटाटे तासून त्याच्या फोडी करतो. इतक्यात ही येते, बटाटे कशाला चिरलेस तू? मी चिरले नसते का? सालं टाकून दे डस्टबिनमध्ये जाता जाता.
आपण नवरे बिचारे सरळ मनाचे आणि हुकमाचे ताबेदार. आमच्याकडे फक्त झाडू पोछा करायला बाई येतात. भांडी आम्ही म्हणजे ही, मी, लेक यापैकी कोणीही. आणि कपडे धुणे ही सर्वस्वी माझी मक्तेदारी झाली आहे. भांडी धुण्यापेक्षा ती जागच्या जागी लावणे हे काम मला अजिबात आवडत नाही. हिच्या आणि माझ्या जागा चुकतात आणि भांड्यांचा आवाज उगाचच वाढतो. माझ्या लेकाचं अनेकदा माऊली प्रेम जागृत होतं आणि आपल्या कामातून मोकळा असेल तर तो या कामाला उभा राहतो. इथे गंमत म्हणजे हिला मी भांडी धुतलेली चालतात, पण लाडका लेक आला की मग मात्र, अरे तू कशाला, तू जा बरं तुझ्या कामाला, पप्पा धुतोय ना. अरे काय हे. बरं, हा भांडी धुताना साबणाच्या बाउलमध्ये इतकं पाणी जमा होतं की त्यामध्ये आणखी 20 एक भांडी धुतली जातील. इतकं करून तो थांबत नाही. माऊलीला पूर्ण मदत करायची असते ना, मग तो जागा दिसेल मिळेल तिकडे ती लावून टाकतो. सकाळी चहाचं भांडं शोधता शोधता माझी पुरेवाट होते, पण त्याला मात्र सगळं माफ असतं. दुधी हलव्यासाठी दुधी किसणं आणि गाजर हलव्यासाठी गाजरं हे एक काम माझ्याकडे असतं. आता दुधी किसणं तसं सोपं असतं, पण गाजर किसणं आणि तेही किसणीवर हे हातातली ताकद जाणारं एकच काम आहे. अहो, गाजरं किसून झाल्यावर उजवा हात शक्तिहीन झाल्यासारखा वाटू लागतो, पण पुढचा गोडवा चाखायचा असतो ना, त्यामुळे करतो सहन सगळं बापडा. आणि हिच्या हातचा गाजर आणि दुधी हलवा म्हणजे काय सांगू महाराजा. आता ही सगळी मदत मी आपला हिच्यावरच्या प्रेमापोटीच तर करत असतो. उगाच बाहेरच्यांना कशाला हे दाखवायचं. पण अनेकदा मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकत असतो किंवा भांडी वगैरे धुत असतो, अगदी त्याच वेळी शेजारच्या फ्लॅटमध्ये राहणारी आमची शेजारीन बेल वाजवते. मुख्य दरवाजाच्या समोरच्याच खोलीत आमचं वॉशिंग मशीन असतं. हिने दार थोडं किलकिलं उघडायचं की नाही, पण ही सताड उघडते. ती शेजारीन हिच्याशी बोलताना माझ्याकडे पाहत असते. मी दुसऱ्या खोलीत जाऊन हिला शुकशुक करून खानाखुणा करून सांगायचा प्रयत्न खूप करतो की अगं दार आड कर, नाहीतर तिला हॉलमध्ये तरी घेऊन जा म्हणून, पण परिणाम शून्य. कधी मी भांडी धुताना ती टपकते आणि बोलता बोलता सहज सांगते, बेटा बाहर गया है मूवी देखने. मी अगदी कमीत कमी आवाज करून भांडी धुत असतो, तरी शेजारणीला शंका येतेच की बेटा बाहर गया है, सहेली बात कर रही है आणि आमच्याकडे भांड्यांना कामवाली येत नाही, मग भांडी कोण धुतंय? आता ती सांगत नाही का जाणार सोसायटीमध्ये की वो मिसेस कुलकर्णी का हजबंड है ना, वो धोता है घर का बर्तन और कपडा. आता कपडा याच्यापुढे वॉशिंग मशीन में हे शब्द ती बोलली नाही तर लोकांचा काय गैरसमज होणार सांगा बरं. तर असा हा घरातल्या मदतीचा हातभार.
गमतीचा भाग सोडा, पण प्रत्येक नवऱ्याने थोडीफार तरी करायला हवीच हो आपल्या हिला मदत. बरं वाटतं. आणि वयोपरत्वे सगळंच जमत नाही उरकायला आता. जरासा भार हलका झाला आणि तोही नवऱ्याच्या हातून, कितीही मनातून सुखावते. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे तुकारामांनी व्यापक अर्थाने सांगितलेलं वचन आपल्या संसारातून तरी प्रत्यक्षात येतं. आपलं घर, आपला संसार, आपलं कुटुंब आणि आपली घट्ट प्रेमाची ही अर्धांगिनी, मग मदतीचा हातभार आपलेपणाने लावायलाच हवा की. श्रोते हो, घरातील कामाला आपला हातभार लागला पाहिजे याची जाणीव हा लेख करून देतो. पण नवऱ्याने घरातील कामे करणे हे आपल्या समाजाला आजही मंजूर नाही, याचा पडताळा लेखक विनोदी पद्धतीने मांडतो. आणि मदतीचा हात देणे यातच कौटुंबिक सौख्य सामावले आहे याची प्रचितीही आपल्याला या लेखातून येते. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमांतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.